मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे लाईव्ह उपकेंद्र व्यवस्थापन, Subcenter management. Subcenter management हे ANM स सेकंड इयरचं चॅप्टर आहे, युनिट वन. सबसेंटर हे फार महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. याच्यावर सर्वात जास्त पेपरमध्ये क्वेश्चन येतात सबसेंटरवरती. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण बघणार आहे रचना व कार्य, उपके उपकेंद्राची कृती आराखडा आणि सभेचे आयोजन व नियोजन, सल्लामसलत सत्र म्हणजे समुपदेशन. तर सुरू करूया व्हिडिओला. तसे व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन घंटीलासुद्धा दाबा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत राहा. तुमचे मराठी मित्रमैत्रिणी जे काही असेल त्यांना पण हँडरायटिंग नोट्स किंवा आपले लाईव्ह व्हिडिओ जे असतील ते जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला भरपूर लाईक करा. तर सुरू करूया व्हिडिओला. आणि मा जर तुम्हाला खरंच ही माझी व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूया व्हिडिओला. व्यवस्थापन मूळ इंग्रजी शब्द म्हणजेच मॅनेजमेंट या शब्दापासून फोड करूया. तर व्यवस्थापन म्हणजेच काय, तर मूळ इंग्रजी शब्द त्याचा काय होतं तर मॅनेजमेंट. तर या शब्दाची एक फोड करूया. तर मॅनेज मॅनेज मी म्हणजेच आय स्वतःचे व्यवस्थापन. मॅनेज मी म्हणजेच स्वतःचे व्यवस्थापन. मॅनेजमेंट म्हणजे मॅन पॉवर ऑफ the मनुष्यबळ व्यवस्थापन. मॅनेज मी मटेरियल म्हणजे वस्तूचे व्यवस्थापन. मॅनेजमेंट टाईम म्हणजे वेळेचे व्यवस्थापन. तर एकूण काय आपण स्वतःच्या ज्या संस्थेत काम कर करणार आहोत ती संस्था म्हणजे सामान्य. तर काय एकूण काय आपण स्वतःच्या ज्या संस्थेत काम करणार आहोत म्हणजेच ती संस्था सामान्य रुग्णालय असो किंवा उपजिल्हा रुग्णालय, प्राध्यापक आ केंद्र, उपकेंद्र व असो, वरील सर्व गोष्टींचा एकत्रित समन्वय साधून संस्थेचा व आपल्या कामाची उद्दिष्टपूर्ती करणे यालाच मॅनेजमेंट बाय ऑब्जेक्टिव्ह असे म्हणतात. आपण एखाद्या उपकेंद्र केंद्राचे अथवा उपकेंद्राचे प्रमुख आहोत. आपापल्या लाभार्थ्यांनी प्रभावी, प्रतिबंधात्मक, परिणामकारक आरोग्यसेवा द्यायच्या आहेत. तर प्रथम तर आता काय करते तर एकूणच काय, आपण स्वतः आपण आता आपण ज्या स्वतःच्या संस्थेत काम करणार आहोत ती संस्था आपली एक स्वतःची संस्था होते. आता ती संस्था म्हणजे सामान्य रुग्णालय असो किंवा उपजिल्हा रुग्णालय रुग्णालय असो किंवा प्राध्यापक आ केंद्र, उपकेंद्र असं वरील सर्व गोष्टींचा एकत्र समन्वय या या ठिकाणी काय होतं तर एकत्र समन्वय होतो आणि तो समन्वय साधून संस्थेचा, आता तर हा सर्व समन्वय साधून आता संस्थेचा व आपल्या कामाची जी उद्दिष्टपूर्ती आहेत त्याची उद्दिष्टपूर्ती करणे यालाच मॅनेजमेंट ऑफ बाय ऑब्जेक्टिव्ह असेही म्हणतात. तर आपण एखाद्या आरोग्य केंद्राचे अथवा उपकेंद्राचे प्रमुख आहोत. आपण एखाद्या आरोग्य केंद्राचे, समजा एखादं आरोग्य केंद्र आहे या ठिकाणी आणि त्याचे आपण प्रमुख आहोत तर अथवा उपकेंद्राचे प्रमुख आहोत अथवा त्याच्या उपकेंद्राचे प्रमुख आहोत. आपापल्या लाभार्थींना, आता त्यामधले जे काही लाभार्थी असतील ते लाभार्थींना प्रभावी प्रतिबंधात्मक प्रभावी त्यांच्यावर प्रभावी चांगला प्रभाव पडला ते प्रतिबंधनात्मक परिणामकारक किंवा आरोग्यसेवा द्यायच्या आहेत तर प्रथम आता त्यांना हे सर्व आरोग्यसेवा द्यायच्या आहेत तर सर्वप्रथम काय करावं लागते तर आरोग्य यंत्रणा म्हणजेच हेल्थ सिस्टीम. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तो आरोग्य यंत्रणा म्हणजे हेल्थ टीम्स सिस्टीम्स. व्यवस् व्यवस्थापनातील स्वतःचे स्थान. आता या व्यवस्थापनातील स्वतःचे स्थान जाणून घेणे, याच्यामध्ये आपले काय स्थान आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम आपले स्थान कोणते आहे, कोणत्या पदावर ते आपण नियुक्त आहे ते जाणून घेणे हे महत्त्वाचे आहे. म्हणजेच आपापल्या सर्व आरोग्य यंत्रणेची रचना माहिती असणे आवश्यक आहे. तर आपल्याला या सर्व सर्व आरोग्याची यंत्रणेची रचना माहीत असणे हे आवश्यक आहे. नेक्स्ट आहे उपकेंद्राचे कार्य, फंक्शन ऑफ सब सेंटर. आरोग्य केंद्र उपकेंद्रात आपण काय काम करायचे आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. तर त्या आरोग्य केंद्रात आपण कोणते काम करायचे हे सर्वप्रथम जाणून घेणे महत्त्वाचे आहे. उपकेंद्राची कार्य माहिती असावी. आता याच्यामध्ये उपकेंद्राची कार्य माहिती असावी. नेक्स्ट आहे नियोजन, प्लॅनिंग. उद्दिष्टपूर्ती करता करता प्रत्येक कामा योजनाबद्ध रीतीने होणे गरजेचे आहे. आता याच्यामध्ये काय तर उद्दिष्टपूर्ता म्हणजे प्रत्येक कामाचे नियोजनबद्ध रीतीने होणे गरजेचे आहे. आता नियोजन करणे म्हणजेच गरजेचे आहे त्या ठिकाणी, तर तरच आपापल्या अपेक्षित परिणाम दिसेल. आता तरच आपल्याला सर्व काम हे नियोजन पद्धतीने केले तर त्याच गोष्टीचे आपल्याला सर्व सर्वप्रथम अपेक्षित परिणाम दिसेल. याचाच अर्थ आपण उद्दिष्टपूर्ती होणे. आता याचाच अर्थ काय होते तर आपली उद्दिष्टे पूर्ती होणे करिता योज योजनाबद्ध उपकेंद्र आणि कृती आराखडा तयार करणे आवश्यक आहे. तर आपली उद्दिष्टे पूर्ण झाली त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागते तर उपकेंद्र कृती आराखडा तयार करणे आवश्यक आवश्यक आहे. नेक्स्ट आहे वस्तू व्यवस्थापन, मटेरियल मॅनेजमेंट.
आपणास कार्यपूर्तीकरिता लागणारी इमारत, वस्तू, उपकरणे, औषधे, लसी या कार्यक्षम कार्यक्षम राहण्याच्या दृष्टीने योग्य परिणामी योग्य मागणी, योग्य साठा. आता योग्य साठा, विहित साठा पद्धती निगा राखणे, नोंद करणे यालाच आपापल्या मटेरियलचे व्यवस्थापन म्हणता येईल. आता वस्तू मॅनेजमेंट काय, तर आपापल्या वस्तूचा आपण साठा कसा करतो, तर आपण करण्या कार्याकरिता पूर्वी आपण जो कार्य करत आहे ते कार्याकरिता पूर्वी म्हणजे लागणारी जी काय इमारत आहे त्याचा त्या इमारती बांधणीसाठी काय लागते, तर वस्तू, उपकरणे, औषधे, लसी वगैरे हे सर्व कार्यक्षम राहण्याची दृष्टी, जी काही दृष्टी असते ते योग्य रीतीने त्या ठिकाणी त्याचा योग्य पद्धतीने त्याचा वाप वापर कसा होतो, तर हे सर्व समजून घेणे, या या ठिकाणी याची निगा राखणे म्हणजे त्यालाच नोंद करणे असेही म्हणतात. त्या आपल्या पद्धतीने त्याच्या मटेरि मटेरियलचे व्यवस्थापन करता आले पाहिजे. नेक्स्ट आहे आंतरव्यक्ती संबंध. आपण कोणतेही काम एक एकटे करू शकत नाही, बरोबर आहे. आपण कोणतेही काम एकटे करू शकत नाही. आपल्या चु चमूतील आपल्या आपला काय जो काही गट असतो म्हणजेच त्याला काय म्हणतात, चमूतील प्रत्येक व्यक्तीला आपले काय काय काम आहे ते, जबाबदाऱ्या काय आहेत ते, त्यासाठी त्यांना कोणते अधिकार आहेत याची कल्पना माहीत होणे, त्यांना माहीत होणे, त्या त्याचप्रमाणे त्यांचे सर्वांशी सहकार्याचे संबंध सर्वांचे सहकार्याचे संबंध थोडक्यात याच मनुष्यबळ व्यवस्थापन असे म्हणता येईल. आता सर्वांचे याचे काय आहे, तर सहकार्याने संबंध ठेवून काम करणे, म्हणजेच आपण कोणतेही काम करू शकत नाही, तर आपला जो काही गट असतो त्या गटामध्ये काही लोक असतात. आता त्या ल व्यक्तीमध्ये परस्पर संबंध किंवा एकामेकाशी संबंध हा चांगला असणे आणि आपापल्या जबाबदाऱ्या त्यांनी स्वतः घेऊन ते काम करून पुढे जाणे, म्हणजे त्याचे काय काय काम आहे ते त्यांनी स्वतः करणे, यालाच त्यांचे सं सर्वांशी सहकार्याचे संबंध म्हणजे सर्वांशी सहकार्य घेऊन संबंध पार पाडणे किंवा मनुष्यबळ मनुष्यबळ व्यवस्थापन म्हणता येईल. त्यालाच काय म्हणता येईल, तर मनुष्यबळ व्यवस्थापन असे म्हणता येईल. नेक्स्ट आहे समन्वय, कोऑर्डिनेशन. योग्य वेळ, योग्य साहित्य, योग्य व्यक्ती, योग्य ठिकाण यानुसार सर्वांचा समन्वय साधून लाभार्थ्यांना जास्तीत जास्त आरोग्यसेवा देणे. आता समन्वय म्हणजे काय, तर या ठिकाणी योग्य वेळ, आता एक एक एखादा एक याचा वेळ असतो किंवा एक योग्य साहित्य, योग्य व्यक्ती, योग्य ठिकाण, एक ठिकाण एक योग्य ठिकाण ठेवून त्यानुसार योग्य म्हणजेच आरोग्यसेवा प्रदान करणे किंवा लाभार्थ्यांना जे काही सुविधा असतील ते जास्तीत जास्त आरोग्यसेवा त्यांना पुरवणे, त्यांचा आरो आरोग्यसेवांचा त्यांना लाभ देणे, त्याला समन्वय असे म्हणतात. नोंदी व अहवाल, रेकॉर्ड अँड रिपोर्ट्स. आपण जे जे काम करतो, आता आपण जे जे काम करतो त्याची योग्य ठिकाणी नोंद करणे. त्याचं एक योग्य ठिकाण नोंद करणे हे फार अत्यंत महत्त्व आहे. अहवाल देणे याशिवाय आपले क केलेले काम इतरांना व आपल्या पुढील येणाऱ्या व्यक्तींना कळणार नाही. तर नोंदी अहवालामध्ये काय, तर आपण जे कार्य कार्य करतो किंवा काम करतो त्याची एक नोंद ठेवणे हे गरजेचे आहे. त्यामुळे काय होते, तर आपले जे काही येणारे जे काही येता येणारे लोक आहेत किंवा येणारे व्यक् दुसरे व्यक्ती आहेत, त्यांना आपल्या कामाचा अहवाल हा कळला पाहिजे. त्यासाठी याची एक योग्य नोंद ठेवणे आणि याशिवाय आपले केलेले काम इतरांना ते पुढ इतरांना पुढील येणाऱ्या व्यक्तींना कळणार अशा पद्धतीने त्याचा रेकॉर्ड ठेवणे. व्यक्तिगत व व्यावसायिक विकास, पर्सनल अँड प्रोफेशनल डेव्हलपमेंट. आपण ज्याप्रमाणे आपल्या संस्थेच्या उद्दिष्टपूर्तीकरिता कार्य करतो, त्याचप्रमाणे तेथे काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची वाढ, विकास, सहकार्य, मार्गदर्शन याकरिता वेळोवेळी प्रश प्रशिक्षण देणे, पुढील संधी उपलब्ध करून देणे ही संस्थेत लक्षात ठेवावे व क कर्मचाऱ्यांनीही आपली उन्नती करावी, सविस विक स सॉरी सविकास करावा. तर आपण ज्याप्रमाणे आपल्या संस्थेत उद्दिष्टपूर्त का करिता कार्य करतो, त्याचप्रमाणे काय होते, तर तेथे काम करणारे जे काही कर्मचारी किंवा व्यक्ती असतील त्यांच्या व्यक्तीच्या व्यक्तिविकासामध्ये वाढ करणे, त्यांना सहकार्य किंवा मार्गदर्शन या याकरिता वेळोवेळी प्रशिक्षण देणे. आता त्यांना सहकार्य किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वात वाढ करणे, त्यांना वेळोवेळी प्रशिक्षण देणे किंवा पुढील संधी उपलब्ध करून देणे किंवा त्यांना पुढील संधी उपलब्ध करून देणे, अशा अशा संस्थेत लक्षात ठेवून कर्मचाऱ्यांना ही उन्नती सविकास करावा, याचा विकास करावा. नेक्स्ट आहे उपकेंद्राची रचना व कार्य, सबसेंटरचे कार्य, रचना आणि करणे. उपकेंद्र तर ग्रामीण भागात तत्कालीन लोकांना प्राथमिक आरोग्य सेवा देण्यासाठी दर पाच हजार लोकसंख्येला व डोंगर आदि आदिवासी दुर्गम भागात दर तीन हजार लोकसंख्येला एक उपकेंद्र असते. तर या ठिकाणी काय, तर ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य सेवा देण्यासाठी दर पाच हजार लोकांपैकी लोकसंख्येला एक डोंगर आदिवासी दुर्गम आणि दुर्गम भागामध्ये दर तीन हजार लोकांसाठी एक उपकेंद्र असते. उपकेंद्र हे आरोग्य यंत्रणेचे अं अंतरिम युनिट असते. तर उपकेंद्र कसं आहे, तर उपकेंद्र हे उपकेंद्र हे आरोग्य यंत्रणेचे अंतरिम युनिट असते. तर उपकेंद्रात स्वतःची अथवा भाड्याची इमारत, क्लिनिक रूम व सवा सर्व सोयींनी लेबर रूम अशा सोयी असतात. आता उपकेंद्रामध्ये काय होते काय असते, तर स्वतःची आता स्वतःची किंवा अथवा भाड्याची इमारत, उपकेंद्रामध्ये स्वतःची इमारत किंवा भाड्याची इमारत, क्लिनिक रूम व सर्व सोयींना युक्त लेबर रूम अशा सोयी असतात. आता याच्यामध्ये सर्व सोयी असतात, लेबर रूमसुद्धा. नेक्स्ट आहे उपकेंद्राची रचना आणि कारणे. आता उप आरोग्य यंत्रणा म्हणजे ऑर्गनायझेशन, राज्य आरोग्य सेवा. उपकेंद्राची रचना आणि कार्य तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकता किंवा असे अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकता, पॉईंट टाकून आणि किंवा असा आराखडा किंवा आखून सुद्धा लिहू शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने जर लिहिलं उपकेंद्राची रचना करणे, आणि हे खूप जास्त पेपरमध्ये खूप चांगले दिसते आणि चांगल्या पद्धतीने याला मार्क्ससुद्धा भेटतात. त्याच्यामुळे कधीही आरोग्य के उपकेंद्राची रचना आणि आरोग्य केंद्राचा सुद्धा एवढे जरी प्र हा एवढा जरी पाच मार्कचा क्वेश्चन विचारला तर तुम्ही अशा पद्धतीने पेपरमध्ये लिहावा, जेणेकरून पेपरसुद्धा ॲट्रॅक्टिव्ह दिसतो आणि सुटसुटीत लिहायला पाहिजे कधी पण, जेणेकरून पेपर का स जो तपासतो त्याला पण ते कळलं पाहिजे. तर राज्य आरोग्य सेवा, वैद्यक वैद्यकीय शिक्षण संशोधन, औषधी द्रव्य विभाग राज्य आणि शहरी आरोग्य सेवा कशी आहेत तर नगरपालिका आयुक्त. शहरामध्ये काय तर नगरपालिका, वैद्यकीय अधिकारी असतो, नगरपालिका दवाखाने, प्रसूतिगृह कु केंद्र सचिव, सार्वजनिक आरोग्य केंद्र, कुटुंब कल्याण विभाग, गाव पातळी, सचिव, संचालक आणि उपसंचालक आरोग्य सेवा. याच्यामध्ये काय असतं तर सचिव आणि एक संचालक, उपसंचालक आरोग्य सेवा देणारे. जिल्हा आरोग्य सेवा, मुख्य अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य परि परिसेविका, सामाजिक आरोग्य प्र प्रा केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य सहाय्यक स्त्री पुरुष. याच्यामध्ये काय तर आरोग्य सहाय्यक स्त्री पुरुष, फिमेल मेल दोन्ही पण असतो. उपकेंद्र, आरोग्य सेविका म्हणजेच एन एम, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आशा दाई अंगणवाडी. याच्यामध्ये असते आशा दाई आणि अंगण अंगणवाडी कर्मचारी. आणि जिल्हा शासकीय चिकित्सक, याच्यामध्ये जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा कुटीर, ग्रामीण रुग्णालय, अशा प्रकारची उपकेंद्र उपकेंद्राची रचना आणि कार्य आहे. तुम्ही याच्यात एक समजा हा पॉईंट टाकून याच्यामध्ये एक सेपरेट सेपरेट एक एक पॉईंट वाढवून सुद्धा विश्लेषण करू शकता. त्याच्यामध्ये तुमच्या मताने सुद्धा एक्सप्लेशन करून पेपर आणखी वाढवू शकता. जर पाच मार्क्ससाठी विचारण्यात आला तर पाच मार्क्सच्या पाच मार्क्ससाठी जेवढे पेज लागतात तेवढेच लिहायचे, नाहीतर तुम्ही कितीही लिहिलं तर त्याला ज्या काही व्हॅल्यू नाही. तुम्हाला जर दोन मार्क्सचा जर क्वेश्चन विचारला, समजा डेफिनेशन जर विचारली तर डेफिनेशन ही तीन दोन किंवा तीन चार ओळीमध्ये तो डेफिनेशन ही संपवता आली पाहिजे. तर डेफिनेशन जर वाढत बसले तर तुम्हाला जेवढे मार्क द्यायचे आहेत त्या ठिकाणी तेवढेच भेटतील. जर पेपरमध्ये विनाकारण भरभरून भरभरून लिहायचं नाही. ज्या यांनी काय होते तर आपला टाईम हा वाढत म्हणजे क्वेश्चनला तो भेटत नाही जेवढा टाईम त्याला लागतो. जर पाच मार्क्सचा क्वेश्चन आहे तर त्याला जास्तीत जास्त एकच मिनटं लागला पाहिजे. अशाने दुसऱ्या क्वेश्चनलासुद्धा टाईम भेटेल. आणि पाच मार्क्सासाठी या क्वेश या पेजवरती दोन मा दोन आर पॉईंट आरामात बसतात, तर दुसऱ्या पॉईंट दुसऱ्या पेजवरती दोन पॉईंट आरामात, अशा पद्धतीने पेपर लिहावा. तर कर्मचारी, आता याच्यामध्ये कर्मचारी काय कोणकोणते असतात ते बघूया. एन एम स्त्री आरोग्य कर्मचारी ही एक असते आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच पुरुष, याच्यामध्ये पुरुष कर्मचारी एक असतो. आशा आणि दाई, गावाची एक आशा आणि दाई हे सुद्धा एक एक असतं. अर्धवेळी स्त्री परिचर ही एक, अंगणवाडी कार्यकर्ता ही पण एकच असते आणि सामाजिक आरोग्य स्वयंसेविका हे सुद्धा एकच असते. तर हे कर्मचारी वैद्यकीय अधिकारी, प्राध्यापक आरोग्य केंद्र यांच्या अधिकार अधिपत्याखाली काम करतात. ही हे कोणत्या कशामध्ये काम करतात तर कर्मचारी वैद्यकीय अधिकारी, प्राध्यापक आरोग्य केंद्र यांच्या अधिपत्याखाली काम करतात. प्राध्यापक आरो आरोग्य केंद्रातील सॉरी प्राथमिक स्त्री आरोग्य सहाय्यक, परिचारिका व पुरुष आरोग्य सहाय्यक उपकेंद्रातील कर्मचाऱ्यांना पर्यवेक्षण देतात. मार्गदर्शन करताना सर्व समन्वय साधून आरोग्य कर्मचाऱ्याचे आयोजन करतात. आता याच्यामध्ये काय होते तर सहाय्यक उपकेंद्र म्हणजे आरोग्य पुरुष आरोग्य सहाय्यक उपकेंद्रातील जे काही कर्मचारी असतात त्यांना पर्यवेक्षण देऊन मार्गदर्शन करतात व सर्व समन्वय साधून त्यांच्याशी सर्व समन्वय साधून आरोग्य कर कार्यक्रमाचे आयोजन करतात. नेक्स्ट आहे आरोग्य उपकेंद्रातील साहित्य व सुविधा. त्याच्या याच्यामध्ये साहित्य आणि सुविधा कशा पद्धतीच्या आहेत तर फर्निचर व भांडी, टे डेस्कटॉप्स, टेबल, कुलफासी क कपाट. आता याच्यामध्ये कपाट असेल, केस, रुग्ण तपासणीसाठी टेबल, रुग्ण तपासणीसाठी एक टेबल असतो. नेक्स्ट आहे प्रेशर कुकर, एक छोटा ऑटोक्लेव आणि छोटे ड्रम, मोठी भांडी, घमेले, तस तसा सॉरी तसराडे, केरकचरा टाकण्यासाठी झाकण असलेली एक बादली. आता तो काही घाण केरकचरा असतो तो टाकण्यासाठी एक बादली असते. पिण्याच्या पाण्यासाठी झाकण असलेली पिंप व लांब दांड्याचे भांडे. आता पिण्याच्या पाण्यासाठी एक लांब दांडी असते म्हणजे त्याला झाकणसुद्धा असतो. स्थानिक भाषेत लिहिलेल्या उपकेंद्राचा नावाचा फलक, उपकेंद्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचारी नावे असलेला फलक. आता उपकेंद्रामध्ये जे काही काम कर्मचारी असतील त्यांनी नावे असलेला एक फलक असतो. उपकेंद्राच्या कामाचे वेळापत्रक, आरोग्य सेवा सत्र ही दर्शविणारा एक तक्ता. आता उपकेंद्राच्या कामामध्ये एक वेळापत्र असतो, त्याच्यामध्ये कोणत्या कर्मचाऱ्यांनी किती काम करत याचा एक एक आराखडा म्हणजे तक्ता असतो शिफ्टनुसार काम करण्याचा. भिंतीवरील एक घड्याळ आणि एक घड्याळ.
पोस्टर लावण्यासाठी चौकट किंवा खिळे. आणि पोस्टर लावण्यासाठी, भिंतीला पोस्टर लावण्यासाठी चौकट किंवा खिळे असतात. तसेच औषधे व उपकरणे. प्रत्येक संचालित सविस्तर औषध साठा, औषधे, लसी, उपकरणे साठा या युनिट तीनमध्ये दिलेले आहेत. आता हे प्रत्येक लसीकरणाचा साठा कशामध्ये, तर युनिट तीनमध्ये आहे. ते आपण नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. तोपर्यंत इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. आणि याच्यावरती तुम्हाला जर हँडरायटिंग शॉर्ट्स नोट्स हवे असतील, पेपरमध्ये तुम्हाला लिहिण्यासाठी फार गरजेचे असते, म्हणजे शॉर्ट नोट्स तुम्ही त्याच्यावर वाचन केलं तरी चालेल, ते ते जर हवे असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओ व्हिडिओला भरपूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.